नमस्कार, Sushmita recipes and vlog तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. गेल्या वर्षी तुम्ही माझ्या व्हिडिओजना खूप छान प्रतिसाद दिला, तसाच प्रतिसाद याही वर्षी द्यावा अशी विनंती आहे. तर आज आपण सुरुवात करूया नवीन वर्षाची पहिली recipe, ती म्हणजे बिर्याणीची recipe. मिक्स व्हेज बिर्याणी कशी बनवायची आणि हॉटेल स्टाईल कशी बनवायची ही recipe आपण आज बघणार आहोत. तर चला recipe ला सुरुवात करूयात.
तुम्हाला आवाज आलाच असेल. सर्वप्रथम मी इथे कांदा तळून घेत आहे. बिर्याणीसाठी कांदा लागतो, तळलेला कांदा, तर मी तो तळून घेत आहे. इथे मी तेल घेतलं आहे आणि बारीक पातळ उभा चिरलेला कांदा मी तळून घेत आहे. त्यामध्ये तळताना मीठ घातलेलं आहे आणि मीडियम गॅसवर हा कांदा ह्या कलरमध्ये तळून घेत आहे. त्यानंतर आपण हे तळून झाल्यानंतर तेल निथळण्यासाठी एका डिशमध्ये काढून ठेवूयात. थोड्या वेळाने हा कांदा मस्त असा क्रिस्पी होतो. हा कांदा तुम्ही घरच्या घरीसुद्धा बनवू शकता किंवा बाहेरसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल असतो. तर आता इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. बिर्याणीसाठी लागणाऱ्या भाज्या मी घेतलेल्या आहेत, त्या म्हणजे फ्लॉवर, मटार, गाजर आणि बटाटा. त्याचबरोबर 100 ग्रॅम मी पनीरसुद्धा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर अर्धा चमचा धणेपूड आणि 2-3 चमचे बिर्याणी मसाला मी वापरलेला आहे. आणि आता हे सर्व मॅग्नेट करून ठेवायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं मी त्यामध्ये पुदिना घातलेला आहे, कढीपत्त्याची 3-4 पानं टाकलेली आहेत. त्यानंतर 2-3 मिरच्या टाकलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, आणि 1 वाटी दही घातलेलं आहे. घट्टसर असं दही मी त्यामध्ये घातलेलं आहे, विकतचंच दही मी त्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे सर्व भाज्या ज्या आहेत ह्या मॅग्नेट करून ठेवायच्या आहेत. वरून कोथिंबीर आणि हा तळलेला मस्त असा कांदा, तर हे सर्व मिक्स करून आपण अर्धा तास मॅग्नेट करून ठेवून द्यायचं आहे. या सर्व भाज्या मी एक एक वाटी अशा पद्धतीनं घेतलेल्या आहेत. तुम्हाला अजून भाज्या घ्यायच्या असतील दुसऱ्या तरीसुद्धा घेऊ शकता. हा बिर्याणीचा तांदूळ मी अर्धा तास भिजवत ठेवलेला होता. 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे आणि तो मी अर्धा तास भिजत ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपण तांदूळ हा जो आहे हा शिजवायला घेऊयात. तर इथे मी पाणी तापायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. त्यामध्ये थोडंसं शहाजिरं, लवंग, तमालपत्र आणि जिरे जे आहेत ते मी घातलेले आहेत. त्यानंतर लिंबू पिळलेला आहे. तुमच्याकडे अजून कोणते खडे मसाले असतील तर ते सुद्धा घातले तरी चालेल. लिंबाचा रस पिळून तो जो लिंबू आहे तो सुद्धा मी त्यामध्ये घातलेला आहे आणि 1 चमचा तूप घातलेला आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये हे जे तांदूळ आहेत हे तांदूळ त्यामध्ये घालायचे आहेत आणि अशा पद्धतीनं हा तांदूळ आपण शिजवून घ्यायचा आहे.
70% हा तांदूळ शिजला पाहिजे. तर इथे 70% तांदूळ शिजलेला आहे. आता मी पाणी निथळून घेते आहे. पूर्णपणे पाणी निथळून हा भात कोरडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ह्यामधले जे तमालपत्र किंवा आपण जे खडे मसाले घातलेले आहेत ते खडे मसाले सर्व बाजूला काढून ठेवायचे आहेत. आता ते गार करण्यासाठी ठेवलेलं आहे, तोवर आपण भाजी फोडणीला टाकूयात. तर इथे मी ते पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 3-4 पळी तेल घातलेलं आहे. थोडंसं बिर्याणीला तेल जास्त लागतं. आता इथे मी 5-6 कांदे पातळ उभे चिरून घेतलेले आहेत, ते परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. त्यानंतर त्यामध्ये पातळ 2 उभे चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत आणि आता हे चांगलं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा बिर्याणी मसाला घालून हे परतून घ्यायचं आहे. वरून मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं कांदा आणि टोमॅटो आपण शिजून द्यायचं आहे आणि कांदा टोमॅटो अशा पद्धतीनं शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ह्या ज्या मॅग्नेट केलेल्या भाज्या आहेत त्या सर्व भाज्या आपण त्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मी म्हटलं मगाशी पण की तुम्हाला अजून कोणत्या हव्या असतील भाज्या त्यासुद्धा तुम्ही घातल्यात तरी चालेल. मॅग्नेट करण्यासाठी अर्धा तास तरी, कमीत कमी अर्धा तास तरी ठेवावं. आता हे परतून घेऊयात, कांदा टोमॅटोमध्ये चांगलं परतून घेऊयात आणि हे बारीक गॅसवरच परतून घेऊयात. वरून थोडीशी अशी कोथिंबीर आणि पाणी घालून घेऊयात. हे मॅग्नेट केलेले जे भांडं होतं त्याच भांड्यात मी पाणी घातलं आणि तेच पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता या भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर साधारणपणे एक 3-4 मिनटं ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर मी आता ह्या भाज्या शिजवायला ठेवते आहे. तर ह्या भाज्या आता शिजलेल्या आहेत. अशा पद्धतीने ह्या सर्व भाज्या शिजून झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून घेऊयात आणि आता हे मिक्स करून घेऊयात आणि आता भाताचा जो लेअर आहे तो लेअर आपण देऊन घेऊयात. तर तुम्ही एक लेअर भाजीचा, एक लेअर भाताचा, एक लेअर परत भाजीचा आणि एक लेअर भाताचा असं सुद्धा करू शकता. मी तर 2 लेअरमध्येच केलेली आहे. खाली भाजीचा लेअर आहेच आहे, वर मी भाताचा लेअर दिला, वरून गार्निशिंगसाठी पुदिन्याची पानं, कोथिंबीर, त्यानंतर तळलेला मस्त असा कांदा, भरपूर असा मस्त कांदा. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दूध घालून घेणार आहोत. दूध आणि केशर मी एक तासभर आधी दुधामध्ये मिक्स करण्यासाठी ठेवून दिलं आणि थोडासा मी पिवळा कलरसुद्धा त्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर मी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं हे झाकून घ्यायचं आहे. आता आपण ही जी बिर्याणी आहे डायरेक्ट गॅसवर न शिजवता आपण खाली तवा ठेवायचा आहे, लोखंडी तवा, आणि त्याच्यावर हे पातेलं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर वर जाड असं काहीतरी वस्तू ठेवायची आहे, म्हणजे त्याला दम लागेल.
तर नवीन वर्षात आम्ही एक नवीन खरेदी केलेली आहे. यूट्यूबसाठीच नवीन खरेदी, यूट्यूबचे व्हिडिओज बनवण्यासाठी आम्ही एक नवीन खरेदी केलेली आहे, ती सुद्धा तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे.
20 मिनटं बारीक गॅसवर मी ही बिर्याणी ठेवून दिलेली होती. आता बघूया, झाकण काढल्यानंतर मस्त असा बिर्याणीचा सुवास आलेला आहे. खूप अशी छान बिर्याणी झालेली आहे. आणि मगाशी मी मध्येच एक व्हिडिओ दाखवला होता की आम्ही ते ट्रायपॉड घेतलेला आहे, तर तो प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, आमच्या यूट्यूबच्या व्हिडिओजसाठीच आम्ही ती वस्तू घेतलेली आहे. मस्त अशी गरमागरम बिर्याणी तयार आहे. मी आता सर्व करत आहे. खूप छान लागते अशा पद्धतीनं जर बनवली तर. आणि बिर्याणी बनवून आम्ही नवीन वर्षाचं छान असं स्वागत केलेलं आहे. तर recipe नक्की ट्राय करून बघा.
काय मग कशी वाटली recipe, आवडली ना? नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या व्हिडिओजना लाईक शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर नवनवीन रेसिपीज बघायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.